आमचा कमीत कमी रेट ठरवा. Good job. आणि खरं तर मी कोकणला पण अभिनंदन देतो. आता इथे थांबलेत ते सर्वांना प्रोत्साहन देण्यासाठी. गुड जॉब कोकण, चांगलं कामगिरी तुमच्या मार्फत. Thank you so much. बसा. आणि आता सुवर्ण पदकाची कमाई मुंबईने केली आहे किशोर कुमार काटवटे यांच्या नेतृत्वाखाली. आणि सुवर्ण पदक किशोर कुमार आणि टीमला सुवर्ण पदक दिले जाणार. चला मुंबईसाठी जोरदार टाळ्या. किशोर कुमार काटवटे यांच्या नेतृत्वाखाली हा भव्य विजय, सुवर्ण पदक. 12 तारखेला तुम्हाला विजेतापदचा चषक दिला जाईल. It's an honour to win a medal of MHADA. Good job मुक्त छंद. या स्पर्धेमध्ये तुमची कामगिरी उल्लेखनीय राहिली आहे. अमोल सर, काय स्माईल आहे सर आपलं, एक नंबर. राज धिंगरा, आइए, एक के बाद एक आइए, या सर्व या. 4 वाजता हायटीची सुरुवात होणार. 4:30ला सांस्कृतिक कार्यक्रम आहे, विसरू नका. अभिनंदन सुभाष सोलंकीला मानलं पाहिजे. बाकी what a fielding by Solanki. आनंदाचा जल्लोषाचा क्षण आहे. Subhash Solanki, good job in fielding department, super work. चला या, अजून या, येत राहा, टोपी काढा, मेडल घ्या.
सेवन स्टार फोटोग्राफर असोसिएशनचा पण धन्यवाद. Yes boss, good job. लाल रंग शुभ आहे आणि ही स्पर्धा गाजवली आहे. अपराजित राहणारा एकमेव संघ मुंबई. या अभिनंदन मुंबई. आणि आता मुंबई संघाने ग्रुप फोटोग्राफसाठी यायचं आहे. चला या मुंबई संघ अजिंक्यपद मिळवलंय मुंबईने. अभिनंदन मुंबई संघ, अभिनंदन.
मुक्तछंद 2024मध्ये पहिली विजेती टीम मुंबई बोर्ड, या सर्वांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो.
ही स्पर्धा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी या ठिकाणी पंचांनी बहुमोल कामगिरी केलेली आहे. पंचांचे, समालोचकाचे, स्कोररचे मी सर्वांचे हार्दिक आभार मानतो. पंदिरकर साहेब आणि आपल्या टीमचे सर्व सन्माननीय माझे सर्व सहकारी यांचे सुद्धा मी आभार मानतो. उद्यापासून 12 तारखेला सायंकाळपर्यंत बक्षीस वितरणापर्यंत आपण असाच सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
होऊन जाऊ दे कल्ला.
और मैं क्या वो एलईडी में उसको आउटपुट देने का है क्या?
कोणचं मागचा काय आलं? हॅलो, हा. 20 बस गेले. कोणाला जे जे लोक मागतायत ना बॉक्स, त्यांना फक्त एकदा इन्फॉर्म करा की असं असं आहे, तिकडनं आम्हाला तुम्ही सांगतायत.
सांग ना, विशाल दादा आले.
अरे, पियायचं पाणी आहे ते.